मित्राचा नाव बदनाम केलं या तिघाई. गोटा झालेला आहे. नमस्कार मंडळी, सुप्रभात. मी Prakash patil तुम्हा सर्वांचं आणखी एका धमाकेदार ब्लॉगमध्ये स्वागत करतोय. तर आज आहे आमच्या कायराचं जायवळ आणि आज स्पेशल ब्लॉग सुरू केलाय. आणि कायरा आता उठलेली आहे, 11 वाजेपर्यंत मस्तपैकी झोप काढली आणि तेव्हापर्यंत आम्ही अशी संपूर्ण तयारी केलेली आहे. इकडं संपूर्ण असा हा प्रोग्राम आहे आणि आज आम्ही जाणार आहोत बापूजी देवाजवळ. इनिशियली आम्हाला एक वेळ जायचं होतं, पण बाईक आणि फोर व्हीलर नाही आमच्याकडं. सो आणि सगळ्या माणसांना कसं घेऊन जायचं त्या कारणाने आणि टाईम पण नाही. सो रविवारचा दिवस पकडून बापूजी देवाजवळ करायचा आहे. सो चला या ब्लॉगला सुरुवात करूया. कशा प्रकारचा जायवळचा प्रोग्राम होता ते पण तुम्हाला या ब्लॉगमध्ये दिसणार आहे. आणि स्पेशली आज मदर्स डे पण आहे. सो कायराकडून मम्मीला मदर्स डेच्या खूप खूप शुभेच्छा. कायरा ए बाबू, मस्त झोप काढून उठलेली आहे, आता टेन्शन नाही. आणि आता आम्ही ओटी भरायला जाणार आहोत एकवीरच्या देवलात आणि परत देवारात पण जायचं आहे. आणि सकाळपासून जेवणाची फुल तयारी. इकडे चिकन आहे, इकडे भाकऱ्या आहेत, भात आहे आणि अशी संपूर्ण बाकी तयारी आहे. तिकडे मानाचा कोंबडा बिमडा कापायचा आहे. त्याच्यानंतर हे पूजेचं सामान आहे. सो चला प्रोग्राम बघायला पण मजा येईल आणि अनुभवायला पण मजा येईल. हा कायराचे केस असे जाणार आहे. हा, असे केस गोटा गोटा होणार आहे बाबू आमच्या. हा ओटी भरायला आलोत, इम्पॉर्टंट आहे. ओके, मस्त साडी लावलेली आहे आज. देवावर लावलं आमच्या खोपट्याला. अहो नमो कर, नमो करते बघा. ओ हे बघा आमचा देवर आहे. कायरा तुझे केस उडतील भुरू भुरू, केस होईल गोटा गोटा. सगळी तयारी झाली, आता घरी आलो खोपट्यावर ना. आता बापू देवाजवळ जाऊया डायरेक्ट. मामा पण रेडी आहे. आणि आम्ही आलो आईला भेटायला. जायवर करायच्या अगोदर बापा कर, पाय पड, पाय पड, आईचे पाय पड, आईचे पाय पड. हात जोड, हात जोड, हात जोड, हा जोड जोड, हात जोड. हा मस्त मस्त शहाणी पोर. आईचे आशीर्वाद घेतले. चला आता आता फ्रेश ना. फायनली बापू देवाजवळ पोहोचलेलो आहोत. कायराला इथं फ्रेंड पण भेटला ऑलरेडी. इथं पार्टी चालू आहे. हिला टेन्शन नाही, आता रडणार नाही. आमचा बापूजी देव क्षेत्र आहे. कायरा, कायरा इथं बघ, हाय कर. कायरा हाय कर, हाय. फुल माहोल झालाय. आमचा सेटअप इकडं आहे, त्यांचा तिथं आहे. अशी सगळी माणसं, अशी माहोल, फुल जत्रेचा माहोल झालाय. कायरा हिला घंटी वाजायला. बाबा खेळली खेळली, मै भाऊकडे खेळली पोरा बघते. आया आया मॅडमला रेडी करतात. ही काय कसली ठेवल ही? नाही नाही काय नाही. जाम गॉगल. बाय बाय. ए वा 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 वा, 5 जण धराला. ए, बकरा तुझा आवाज ऐकू दे.
कुठाय कुठाय ब ब
ए रे, घे घे घे.
बायचा जयवारू कराया ग, जयवारू कराया ग, बायचा जयवारू कराया ग, जयवारू कराया. आलू बापूजी मंदिरा गो, मंदिर आगल्यात बसला. आलू जयवारू कराया ग, जयवारू कराया. बापूजी देवाचा मन पान ग, देवाचा मान पान, मान पान कोपुऱ्या बकऱ्याचा न देवाला मान पान दिला ग, मान पान दिला देवाला, मान पान दिला ग, मान पान दिला. बापूजी महाराज की.
जय माऊली, जाम दा माऊली. ए का मानाचा कोंबडा. ती बॉईज आमची इथं आहेत. चर्चा चालू आहे, मोठी घन चर्चा चालू आहे यांची. मच्छा यांचा म्होरक्या आहे ग्रुपचा.
बात तो सही है.
गोटा झालेला आहे. काही आणि गोटा झालेला आहे आमच्या बहीणचा पोरीचा गोटा. ठीक आहे, कोंबडा सोलून झालाय. खास मी माणसं आणली होती कोंबडा सोलायला. ही तीन तीन ही काय कामाच्या नाही, ते नुसत्या गोष्टी सांगतात. हे सगळं काय कामाचं नाही. तिघाही वाट लावली, माझी इज्जत घालवली, मित्राचं नाव बदनाम केलं या तिघाही. आणि आमचा शेफ आणलाय मी वेसल वर्षी खास फ्रीमध्ये फक्त. आणि मामूस कोंबडा रेडी करा संध्या आहे. ज्वाला इथं आलून इथं चूल आहे मस्तपैकी. इकडे जेवायची आता सोय तिथं केलेली आहे. कोंबडा कटिंग सेरेमनी, वाव.
खतरनाक. या सगळा अशी सोय आहे. पहिले पंक्तीला बसल्यान तिघ, देवाला मान दिला आधी आणि मग अशी पंगत सुरू केलेली आहे आमची. आलेला आहे कोंबड्याचा चिकन आलेला आहे. अजून थांबलेलो आम्ही, बाकीचे जेवले अगोदर, आता आम्ही लास्टला. हे असा प्रोग्राम आहे आमचा. मेन माणूस सोय करताना. Leg piece, leg piece. असा आहे भाकरी, कोंबड्याचा चिकन, यो बॉयलर आणि सोलकढी. जेवायला या. संपूर्ण जेवण बिवण झालं आहे. आता सगळा आटपा आटप चालू आहे. भांडी पण इथं धुवली, मस्त पाण्याची सोय होती इथं, टेन्शन नाही. आता कायराचे मेन कपडे चेंज करायचे राहिले, एवढी गडबड होती की तेच राहिलंय. आता ते आता आम्ही करू, ठीक आहे. आणि सोलकढी पण संपलेली आहे, सर्वांना आवडलेली आहे. रश्मी मॅडम. चला आता बाकी हळूहळू बाकीचे सर्व माणसं हळूहळू कल्टी मारलीत. आता आम्ही शेवटी एवढी एवढी राहिलेलो आहोत. हा हा, मस्त मस्त बाबू, मस्त
मस्त मस्त, हे भारी. नेली नेली वा. घाण बघ, घाण आहे बघ, ती बघ घाण, ती बघ, ती बघ घाण, ती बघ.
मार मार.
हा, घाण आहे, सब कर कर सब.
फायनली अशा प्रकारे प्रोग्राम झालेला आहे. थोडा गप्पा टप्पा झाल्यात आणि 3 वाजलेले आहेत आमचे. आणि आता निघायची तयारी आहे. कडेकडेने सगळे आता सुस्तावलेत जेवून, सगळ्यांना झोप आलेली आहे. सो आता इथून घरी जाऊया. हा छोटासा कायराच्या जायवळचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. सो हा आठवणीसाठी ब्लॉग केलेला आहे. हा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा. भेटूया अशा प्रकारच्या आणखी व्हिडिओजमध्ये. तेव्हापर्यंत स्टे सेफ, स्टे हॅपी.